नमस्कार, BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 7,000 रुपये मानधन, मोफत आरोग्य सेवा, महाराष्ट्र दर्शनाकरिता 15,000 रुपये इत्यादी सुविधा देणारे विधेयक सादर. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 7,000 रुपये मानधन, मोफत आरोग्य सेवा, महाराष्ट्र दर्शनाकरिता 15,000 रुपये इत्यादी सोयी आणि सुविधा देण्याबाबत महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत व विधान परिषदेत दिनांक 15 जुलै 2025 रोजी विधेयक सादर करण्यात आले आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक 2025. सदर विधेयक हे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम 2025 असे संबोधण्यात आले आहे. सदर विधेयक लवकरच अंमलात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांची व्याख्या काय? राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्या व्यक्तीचे वय हे 65 वर्ष व त्यापेक्षा अधिक आहे असे राज्यातील व्यक्ती, यामध्ये पुरुष अथवा महिला अशांना ज्येष्ठ नागरिक संबोधण्यात येईल. ज्येष्ठ नागरिकांना या मिळतील सेवा सुविधा. आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7,000 रुपये मानधन मिळेल. ज्येष्ठ नागरिक आजारी असल्यास त्यास 5 लाख रुपयेपर्यंत सरकारी किंवा निमसरकारी रुग्णालयात मोफत आरोग्य सेवेचा लाभ मिळेल. महाराष्ट्र दर्शनाकरिता 15,000 रुपयापर्यंत अनुदान प्रति लाभार्थी उपलब्ध करून दिले जातील. तसेच ज्या ज्येष्ठ नागरिकांना